नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाची न्यायपालिका सक्षम, मात्र सर्वसामान्यांना अपेक्षित शीघ्र आणि किफायतशीर न्यायप्रक्रिया अद्याप दूरच, राष्ट्रपतींची खंत. प्रलंबित खटल्यांचा जलद निपटारा करून अपराध्यांना शिक्षा मिळाली तर लोकांचा न्यायप्रक्रियेवरचा विश्वास अबाधित राहील, राष्ट्रपती. वस्तू आणि सेवा कर विधेयक संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात मंजूर होईल अशी केंद्रीय वित्तमंत्र्यांना आशा. आणि नागपूरमधल्या दीक्षाभूमीच्या सर्वांगीण विकासासाठी दोनशे पन्नास कोटी रुपयांचा आराखडा, मुख्यमंत्री. पाहूया सविस्तर वृत्त. भारतीय न्यायपालिका सक्षम असली तरी सर्वसामान्यांना अपेक्षित असलेली शीघ्र आणि वाजवी खर्चाची न्यायप्रक्रिया अजून दूरच आहे अशी खंत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केली आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या समारंभानिमित्त अलाहाबादमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात ते आज बोलत होते. न्यायपालिकांचं कर्तव्य अतिशय पवित्र मानलं जातं आणि न्यायव्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास कायम अभंग राहायला हवा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. भारतीय राज्यघटनेनं उच्च न्यायालयांना एक विशेष दर्जा बहाल केला आहे. लोकांच्या न्याय्य हक्कांचं आणि स्वातंत्र्यांचं रक्षण करणं हेच न्यायालयांचं एकमेव काम नाही. कोणत्याही कारणामुळे कुठल्याही नागरिकाला न्यायापासून वंचित राहावं लागू नये याकडेही न्यायपालिकेनं लक्ष देणं आवश्यक असल्याचं राष्ट्रपती म्हणाले. आज देशभरात विविध न्यायालयांमध्ये जवळपास तीन कोटी खटले प्रलंबित आहेत. त्यांचा लवकरात लवकर निपटारा करून निरपराधांना न्याय आणि अपराध्यांना सजा मिळाली तर लोकांचा न्यायप्रक्रियेवरचा विश्वास टिकून राहील असंही राष्ट्रपती म्हणाले. वस्तू आणि सेवा कर विधेयक तसंच दिवाळखोरी संदर्भातलं विधेयक संसदेच्या सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्रात संमत होईल अशी आशा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. ॲडव्हान्सिंग एशिया परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. या विधेयकामुळे देशातल्या सुधारणा प्रक्रियेला चालना मिळेल असंही जेटली म्हणाले. व्यापार करणं सुलभ व्हावं यासाठी सोप्या आणि सुलभ अप्रत्यक्ष कर धोरणासाठी सरकार प्रयत्नशील आहे. दारिद्र्य निर्मूलन आणि सामाजिक क्षेत्रावर सरकारचा भर असून देशाचा विकास दारिद्र्य निर्मूलनावर आधारित असल्याचंही त्यांनी सांगितलं. जागतिक परिस्थितीमध्ये अनेक मोठे चढ उतार आणि अनिश्चिततेचं वातावरण असलं तरी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं ब्राईट स्पॉट अर्थात उज्ज्वल किरण म्हणून भारताची निवड केल्याचंही जेटली म्हणाले.
नागपूरमधल्या दीक्षाभूमीच्या सर्वांगीण विकासासाठी अडीचशे कोटी रुपये खर्चाचा विकास आराखडा तयार करण्यात येत आहे. जगभरातल्या पर्यटकांना प्रथम दीक्षाभूमीला भेट देण्याची इच्छा व्हावी अशा दृष्टीने विकास करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते आज नागपूरमध्ये एका कार्यक्रमात बोलत होते. सिकलसेलग्रस्तांवर उपचार आणि संशोधन करण्यासाठी उत्तर नागपूरमधील सात एकर जागा sickle cell unit centre of एक्सलन्ससाठी देण्यात येत आहे. या केंद्राचा प्रारूप आराखडा तातडीनं तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. तसंच शहरातील अविकसित आराखड्यामध्ये पिण्याचं पाणी, रस्ते या सुविधांसाठी येत्या एकतीस तारखेनंतर शंभर कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी कार्यक्रमाला उपस्थित होते. नागपूरमध्ये येत्या पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयांची कामं हाती घेण्यात असल्याची घोषणाही गडकरी यांनी यावेळी केली. केंद्र सरकारकडून एप्रिलमध्ये जाहीर होणाऱ्या स्मार्ट सिटीच्या यादीत नागपूर शहराचा समावेश होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. नागपूरमधल्या नागरिकांना उत्कृष्ट रस्ते, अखंड वीज, पाणीपुरवठा यासह सर्व पायाभूत सुविधा उपलब्ध करून देऊ, यासाठी निधीची कमतरता पडणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. शहरातल्या प्रत्येक मतदारसंघाला आधीचे पन्नास कोटी आणि नव्यानं पंचवीस कोटी रुपयांचा निधी लवकरच देण्यात येणार आहे, असंही ते म्हणाले. नागपूर शहरातल्या मुख्य रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन करताना मुख्यमंत्री आज बोलत होते. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. नागपूर शहर हरित प्रदूषणमुक्त स्मार्ट बनवण्यासाठी सर्व पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचंही गडकरी यावेळी म्हणाले. नांदेड जिल्ह्यातल्या टंचाई आढाव्यासाठी पालकमंत्री दिवाकर रावते यांनी आज नांदेड इथं एक विशेष बैठक घेतली. टंचाई परिस्थितीवर मात करण्यासाठीच्या उपाययोजना, त्याचबरोबर पाणी, चारा, टँकर, शेततळे योजना, रोजगार हमी योजनेचा त्यांनी सर्वंकष आढावा घेतला. आगामी खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी जिल्हा प्रशासनाला दिले. मराठवाड्यातली टंचाई परिस्थिती लक्षात घेऊन युद्ध पातळीवरून काम करण्याची आवश्यकता आहे. ग्रामीण भागात पोहोचण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करा. दुष्काळावर मात करण्यासाठी, जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करा. निसर्गाच्या प्रकोपावर मात करण्यासाठी सरकार आणि प्रशासन आपल्याबरोबर असल्याचा विश्वास जनतेत निर्माण करा, असं मार्गदर्शन रावते यांनी बैठकीत केलं. खरीप हंगामाबाबत बोलताना पावसाचा अंदाज घेऊन पीक पेऱ्यात आणि पीक पद्धतीत बदल करण्याचं प्रशिक्षण आणि मार्गदर्शन शेतकऱ्यांना द्यावं. आंतरपीक पद्धतीची शेतकऱ्यांना माहिती द्यावी. मनरेगाद्वारे जास्तीत जास्त कामं हाती घ्यावी, ज्याद्वारे लोकांच्या हाताला काम मिळून स्थलांतर रोखलं जाईल, अशा सूचनाही रावते यांनी केल्या. राज्यात सुरू असलेली जलयुक्त शिवार योजनेची कामं शेतकऱ्यांसाठी लाभदायी आहेत. ही योजना सर्वांसाठी हितकर असल्यामुळे ती खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय साधणारी असल्याचं मत जलतज्ञ राजेंद्र सिंह राणा यांनी व्यक्त केलं.
जमीन आणि पाण्याचा गैरवापर आणि आव्हान या विषयावर लातूर इथं एका कार्यक्रमात ते आज बोलत होते. लातूर इथलं राजर्षी शाहू महाविद्यालय आणि विद्यापीठ अनुदान आयोगानं हा कार्यक्रम आयोजित केला होता. महाविद्यालयाचे प्राचार्य एस बी साळुंखे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विक्रम काळे आणि सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव उपस्थित होते. केंद्र सरकारच्या पशुविमा योजनेनं शेतकरी आणि पशुपालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. नैसर्गिक आपत्तीत जनावरं दगावली तर हा पशुविमा त्यांना आधार ठरणार आहे. बीड जिल्ह्यातही याला चांगला प्रतिसाद मिळतोय.
निसर्गाच्या अवकृपेमुळे शेतकऱ्यांना अनेक संकटांना सामोरं जावं लागतंय. दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट, वादळ, वीज यासह अनेक नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांचं पशुधन धोक्यात येतं. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या जनावरांचा मृत्यू झाला तर आता त्यांना पशुविमा मिळणार आहे. यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं राज्यात पशुविमा सुरू करण्यात आला आहे. सध्या या पशुविमा योजनेची अंमलबजावणी बीड जिल्हा परिषदेकडूनही केली जाते. पशुधन विकास अधिकारी आणि चिकित्सक याची अंमलबजावणी करत आहेत. या विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांच्या किमतीच्या काही टक्के रक्कम भरून विमा उतरवून घ्यायचा आहे. यामध्ये अनुसूचित जाती जमाती, दारिद्र्य रेषेखालील अल्प उत्पन्न गटातील शेतकरी, पशुपालकांसाठी तीस टक्के तर खुल्या वर्गातील शेतकऱ्यांना पन्नास टक्के रक्कम भरून विमा उतरवला जात आहे. यामध्ये सर्व लहान मोठ्या जनावरांचा समावेश आहे.
फक्त गाय आणि म्हैस यांच्यासाठी विमा होता, तर आता घोडा, खेचर, कोंबडी, बकरी या स शेळी या सगळ्याच जनावरांवर विमा उतरण्याचे धोरण आहे. पशु विमा योजनेमुळे बीड जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त जनतेला याच्यापासून थोडंसं समाधान लाभणार आहे आणि पैशाची पण मदत होणार.
पशुधन विमा जे आहे शंभर टक्के लोकांनी करावं असं आमचं म्हणणं आहे. कारण चार आठ दिवसापूर्वीच इकडं या परिसरात अवकाळी पावसामुळे नुकसान सुद्धा झालेले आहे.
बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जनावरं सध्या चारा छावणीच्या दावणीला आहेत. त्या ठिकाणी अस्थायी स्वरूपातील निवारा असल्यानं संसर्ग रोग होऊ शकतात. अशासाठी ही विमा योजना शेतकऱ्यांना फायदेशीर ठरू शकते. बीड जिल्ह्यातील छावण्यांमध्ये या संदर्भात जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाकडून शेतकऱ्यांचं प्रबोधन केलं जात आहे, तर जोखीम नको म्हणून आता पशुपालक विमा उतरवून घेत आहेत.
केंद्र शासनानं गावात ग्रामपंचायतीच्या मालकीची स्थायी आणि जंगम मालमत्ता निर्माण करण्यासाठी नरेगा अंतर्गत भारत निर्माण राजीव गांधी सेवा केंद्र बांधण्याची योजना अंमलात आणली आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेनं राज्यात सर्वाधिक भवनांची उभारणी करून आघाडी घेतली आहे. राज्यात नरेगा अंतर्गत नऊशे तीस कामे मंजूर झाली असून नंदुरबार जिल्ह्यातच तीनशे तेरा कामे मंजूर होऊन दोनशे त्र्याण्णव कामे सुरू आहेत. त्यापैकी एकशे एकावन्न कामे पूर्ण झाली आहेत. ही कामे मार्च दोन हजार सोळापर्यंत पूर्ण करण्यात येणार असल्याचा विश्वास जिल्हा प्रशासनानं व्यक्त केला आहे. जिल्ह्यात नंदुरबार तालुक्यात चौतीस, नवापूरमध्ये एकोणचाळीस, शहादात पंचवीस तर तळोदा तालुक्यात तेवीस तसंच अक्कलकुवा तालुक्यात तीस भवनांचं काम पूर्ण होऊन गावकरी त्यांचा वापर करत आहेत.
महाराष्ट्राबाहेर राहणाऱ्या मराठी भाषकांच्या बृहन महाराष्ट्र मंडळ या संस्थेच्या सदुसष्टाव्या वार्षिक अधिवेशनाचा समारोप आज बुलढाण्यात झाला. महाराष्ट्रातले आणि महाराष्ट्राबाहेरचे मराठी भाषिक यांच्यात समन्वय साधण्याकरता या अधिवेशनाचा उपयोग केला जावा असा ठराव मंजूर करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी पाठवलेल्या शुभेच्छा संदेशांचं वाचन या अधिवेशनात करण्यात आलं. संस्थेची स्मरणिका आणि एक दिनदर्शिका यावेळी प्रकाशित करण्यात आली. दलितांवरच्या अत्याचारांबाबत अश्रू ढाळणारे अनेक जण आढळतात, पण अशा घटना घडू नये यासाठी कोणीच प्रयत्न करत नाही, असं मत अखिल भारतीय अनुसूचित जाती जनजाती संघटनांच्या परिसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार उदित राज यांनी आज नागपूरमध्ये व्यक्त केलं. या संघटनेच्या दोन दिवसीय अधिवेशनासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी खाजगीकरणाचा आरक्षणावर परिणाम होत असून कंत्राटी कामगारांवर अन्याय होत असल्याचं सांगत त्यासाठी कायदा करण्याची गरज असल्याचंही ते यावेळी म्हणाले. महिलांना स्वतःचा उद्योग निर्माण करता यावा उद्देशानं गडचिरोलीत कालपासून कला महोत्सवाला सुरुवात झाली आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेनं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत या महोत्सवाचं आयोजन केलं आहे. जिल्ह्यातील दुर्गम भागातील अनेक महिला बचत गटांनी सहभाग घेतला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री अमरीशराव आत्राम यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. हा कला महोत्सव सोळा मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या भटक्यांची पंढरी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र मढी इथं नाथपंथीयांच्या कानिफनाथ यात्रोत्सवाला कालपासून प्रारंभ झाला. यावेळी प्रत्येक घरातून पाच गोवऱ्या गोळा करून संपूर्ण गावाची एकत्रित होळी म्हणजेच भट्टीचा सण साजरा होतो. दरवर्षी होळीच्या सणापूर्वी कानिफनाथांच्या मंदिरासमोर सुरू होणारा यात्रोत्सव रंगपंचमीपर्यंत चालतो. या उत्सवादरम्यान होणाऱ्या होळीच्या सणाचा मान गोपाळ समाजाला दिला जातो. यंदा या उत्सवासाठी कानिफनाथांच्या भक्तांनी मढी इथं मोठी गर्दी केली असून महाराष्ट्राबरोबर अन्य राज्यांमधले भक्तही इथं दरवर्षी हजेरी लावतात. हवामान. येत्या चोवीस तासात विदर्भाच्या तुरळक भागात गारांसह वादळी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल एकतीस, किमान तेवीस, नागपूर तेहतीस बावीस, पुणे तेहतीस अठरा, औरंगाबाद चौतीस सोळा, नाशिक तीस सतरा, कोल्हापूर चौतीस एकवीस, रत्नागिरी एकतीस एकोणीस, सोलापूर सदतीस पंचवीस आणि अमरावती कमाल पस्तीस तर किमान बावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाची न्यायपालिका सक्षम, मात्र सर्वसामान्यांना अपेक्षित शीघ्र आणि किफायतशीर न्यायप्रक्रिया अद्याप दूरच, राष्ट्रपतींची खंत. प्रलंबित खटल्यांचा जलद निपटारा करून अपराध्यांना शिक्षा मिळाली तर लोकांचा न्यायप्रक्रियेवरचा विश्वास अबाधित राहील, राष्ट्रपती. वस्तू आणि सेवा कर विधेयक संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात मंजूर होईल अशी केंद्रीय वित्तमंत्र्यांना आशा. आणि नागपूरमधल्या दीक्षाभूमीच्या सर्वांगीण विकासासाठी दोनशे पन्नास कोटी रुपयांचा आराखडा, मुख्यमंत्री. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. दोन हजार दहा साली सुरू करण्यात आलेल्या आधार कार्ड योजनेला वैधानिक दर्जा मिळवून देणारं विधेयक शुक्रवारी लोकसभेत संमत करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर यापुढे आधार कार्डाचं सामाजिक अर्थकारण आणि प्रशासकीय महत्त्व या विषयावर चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सुरेश सावंत यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.